आगामी विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याबाबत संकेत दिलेत. तर असे संकेत देणारे मुख्यमंत्री कोण असा सवाल खासदार संजय राऊतांनी विचारला. हे काम निवडणूक आयोगाचं आहे, निवडणूक आयोगाला देखील खोके दिलेत का असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. पुण्याच्या सभेमध्ये आगामी विधानसभा नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे असे संकेत खरं तर मुख्यमंत्र्यांनी दिले होते. दरम्यान हे संकेत देणारे मुख्यमंत्री कोण असा सवाल आता संजय राऊतांनी विचारला. हे काम निवडणूक आयोगाचं आहे, निवडणूक आयोगाला देखील खोके दिलेत का असा प्रश्न राऊतांनी विचारला.
योग्य वेळी मात्र काय ते आता तुमच्या हातात आहे ना. नोव्हेंबरमध्ये पा-, पार्सल पाठवा.
मुख्यमंत्री कोण संकेत देणार हे निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे. ते निवडणूक आयोगाला खोके दिले काय? निवडणूक आयोगाला खोके दिले का? खरं म्हणजे One Nation One Election हा नारा आहे मोदींचा. हरियाणा, झारखंड, maharashtra, जम्मू काश्मीर या चार राज्यांच्या निवडणुका एकत्रच व्हायला पाहिजे होत्या, त्यांनी घेतल्या नाहीत. maharashtra, झारखंड त्यांनी दूर ठेवलं, कारण त्यांना झारखंडमध्ये गडबड करायची निवडणुकीपूर्वी. सोरेन यांना हटवायचे प्रयत्न सुरू आहेत.
Zee चोवीस तास.